shreenavanathbhaktisaar. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. अध्याय पंधरावा. या अध्यायाची फलश्रुती: घरातील भांडणे नाहीशी होतील, घरात शांती सुख मिळेल. श्री गणेशाय नमः. जय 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 जगतपालका, मुनिमानस चकोर मृगांका, कृपा बुंदा तया पूर्ण शशांका, ग्रंथादरे येईका. मागील अध्यायी कथन तुवा वदविले कृपा करून. गर्तकृपी गर्तकुपी अग्निनंदन गोपीचंदे घातला, घातला परी कैसा लाग की कोठे नाही मुसमाग, जैसा शंकर गेल्या माग फसवून त्यासी वरी येले. असो पुढे आता श्रोती श्रवण करावी रसाळ उक्ती, सिंहावलोकनी घेऊन गती. मागील कथा विलोका बद्रिकाश्रमी पूर्ण तपासी, गोरक्ष कानिफा जाणवत्या जाणवी तिरासी, तप आचरिता द्वादश वर्षी उद्यापन उरकिले, परियाचे त्यासी नाही ठाऊक, कायाभुवनी उभय अर्क संगोपित कामांतक, परी माहित नाही अनोन्या, पुढील भविष्योत्तर जाणून गुप्त ठेवले ओळखून, या उपरी तप झाले अपूर्ण उभयांताही बोळविले. कानिफा निघाला उत्तर देशी, महातपी तो गोरक्ष शेकी, उत्तर पूर्ण मध्य कोणासी संचार करीत चालिला. प्रयाग गया काशी करुण श्री गुरुते शोधी गजकर्ण नंदन, या परिपूर्ण दक्षिण कोण गोरक्ष शोधी मच्छिंद्रा, शोधित परी तो कैसा की जलाविन विभक्त मासा, की बाळ मातेचे वसवसा, सदोदित हृदयांत नावडे त्या ते अन्न पाणी, नावडे निद्रा सुखासनी, सदा भोवते भाविक मणी, उद्वेगचक्री पडियेला. श्री गुरु आठवणी चित्तांत भ्रमण करतेसे पिशाचवत, सांडी श्वास आणून हेत, नाथ हे नाथ म्हणून वारंवार हंबरडे फोडित, म्हणे कधी भेटती गुरुनाथ, प्राणडोळा उरला किंचित, पायी आता दाखवी. ऐसी प्रेमे होतेसे वृष्टी, आपल्या पुसे वाघवटी, म्हणे पाहिला असेल मच्छिंद्र जेटी, कोणीतरी सांगा हो. ऐसे बहुधा बहुधा पुसूत पुसून, ऐसे बहुधा बहुता पुसून, नाना क्षेत्री करी गमन, तो भ्रमत गौड देशा कारण, हेलापट्टणी पातला, तपे मास भक्षिले समग्र, अतिसूक्ष्म जर्जर शरीर, त्यावरी श्री गुरु वियोग चिंताशर, हाडी टोले मारित असे, जेथे बैसे तेथे वसे, नीरबिंदू वाहती नेत्रास, कार्याकरण कोण्या क्षेत्रास, भिक्षा मागू जात नसे. तो हेलापट्टण नगरा माझारी, येऊनी बैसला क्षणभरी, तो द्वारपाळ ग्रामद्वारी बैसले होते काहीसे. त्यांनी पाहुणी गोरक्षनाथ, आदेश म्हणून त्याते नमित, परी गोरक्ष तया द्वारपाळा पुसत, मच्छिंद्रनाथ आहे की. तव ते म्हणते आमचे गावी, मच्छिंद्र नामे कोणी गोसावी, महाराजा आलाची नाही, काय सांगावी सुख व्यक्ती, परिनाथा एक तापसी, आला होता या गावासी, नाम जालिंदर या जगासी, मिरवत होता महाराजा. काय सांगावे तयाची नीती, लोकांचे वाटे जैसा गभस्ती तो तृणभारा वाहती माती अधर आम्ही पाहत असो. गोरक्ष म्हणे काय कारण मस्तकी वाहतसे तृण, एरी म्हणती तो काननातून गोधना करिता आणीत असे. गोरक्ष म्हणे गोधन कोणाचे, एरी म्हणती ते गावीचे, परी निस्पृह वृत्ती गोधनाचे पालन करी महाराजा. गोधन म्हणे गोरक्ष म्हणे किती दिवस राहिला होता या वस्तीस, राहुणी लोप कवण ठायास झाला पुढे तो सांगा. एरी म्हणती योगद्रुमा एक संवत्सर राहिला या ग्रामा, पुढे गेला कोठे ते आम्हा माहीत नाही महाराजा. या उपरी गोरक्षनाथ दिवस किती लोटले ते पाहत, एरी म्हणे दशा आजपर्यंत लोटले संवत्सर महाराजा. ऐसे ऐकुणी तयाची वाणी गोरक्ष विचारे आपले मनी, तरी का माझा स्वामी नाम पालटोनी जगा माझी विसरला. मी सांडुनी पूर्ण तपास लागावया करीत येईन धावत, म्हणून पालटिले स्वनामास गावा माझी मिरवला. ऐसी कल्पना आणुनी मनी अश्रुधारा वाहती नयनी, म्हणे महाराजा गेलासी सोडूनी मज पाडसा कैसा रे, टाकून निर्वाण काननात कोठे गेला माझा नाथ. मी अर्भक अज्ञान बाळक बहुत मोकलिले मज कैसे. हे नाथ तू सकळमय सर्वस्वी बापमाय, तुझविन माते कोण आश्रय तिन्ही लोकी दिसेना. आहा मज पाडसाची एरणी चरू गेली कोणे राणी, माझे स्मरण सकळ सांडुनी कैसे गुंतली तिकडेची. आहा मम वत्साची प्रेम माऊली कोणे राणू चरू गेली, परी माझे स्मरण विसरली कैसे गुंतली तिकडेची. आहा माझी मोहाची माय करू गेली अंतराय, मज ते विसरुणी सदैव हृदय कैसे गुंतली तिकडेची. ऐसे बोलुनी विलाप करीत ऊर्ध्व हंबरडा मारुणी धावत, पोट कवळुनी श्वास सोडित आहा नाथ म्हणूनी. मग ते कनवाळू द्वारपाळ म्हणती नाथा न करी तळमळ, तुम्हा मायलेकरांचा मेळ ईश्वर करील पुढारा. ऐसे वदती ते वाणी गावत धाडीला भिक्षे लागुणी. मग तो गोरक्ष सदनो सदनी अलक्ष गाजवीत जातसे. परी जालिंदर होता ज्या ठाई तेथे सहज आला भिक्षेसी पायी, तो एकट एक सदन साई पाहुणे अलख म्हणत असे. तो सवाल ऐकुणी जालिंदरनाथ आदेश म्हणत महियात, ते आदेश गोरक्षाप्रत श्रवण झाले तातडी. मग ते आदेश वंदुनी पुढती म्हणे कोठे आहात महाराज जती, एरी म्हणे महिगर्ती विराजलेसे महाराजा. गोरक्ष म्हणे कवडनामी मिरवत आहात नाथास्वामी, एरी म्हणे मनोधर्मी नाथ जालिंदर म्हणतात. परी महाराज योगद्रुमा कवड नाम मिरवत असे तुम्हा, आणि वरहस्त प्रसादोगमा गुरु कोण तुमचा हो. गोरक्ष म्हणे मच्छिंद्र जती वरप्रसाद गुरुमूर्ती आणि गोरक्ष नाम देहाप्रती जगामाजी मिरवले. परी महाराजा ऐसे युक्ती तुम्ही सेविती महिगर्ती, जगी प्रवेष्टून पापमती भंगित झाली लोकांची. ऐसे ऐकुणी तयाची वार्ता जालिंदर सांगे झाली कथा. ती ऐकताची गोरक्षनाथा कोपानळ पेटला. म्हणे महाराजा आज्ञा करावी क्षणची घालीन पालती मयी तव या नृपाची प्रौढी काही भस्म करीन क्षणात. जैसा अग्नी पेटला सदनात तेने तृणतंतूचे कोण गात गणित तन्या येथील नृपणात भस्म करीन महाराजा. आहा ऐसे गुरुमूर्ती देवदानवा वरद अती. ऐसी ऐशा स्वामीसी घालून गर्ती राज्य कैसा करीतो जी. तरी आताच्या आज्ञाप्रमाण लागू निधी एक क्षण. मग जालिंदर बोले वचन ऐसे नोहे महाराजा या कार्याचे पुढे कार्य नातरी हृदय विचारून पाहे नाथपंथ येणे दुनावे हेची भविष्य असे पहा. तरी आता क्षमा करुण पुढे महाराजा करी गमन. परी हे ऐसे वर्तमान बोलू नको जगासी. तुम्ही हिंडता सहज महिसी ममसुत कानिफा भेटता तुम्हासी श्रुत करावे कृत्य त्यासी वृत्तांत येथीचा सकळीक. मग तो युक्ती प्रयुक्ती करुण संपादून रायसी कल्याण माते काढील गर्तेतून वाढविल वो नाग नाथपंथ. ऐसे सांगुणी गोरक्षनाथ आदेश म्हणून बोळवीत आणि गोरक्ष ऐकून शांत होऊन आदेश म्हणत असे. मग आदेश शब्दाचे गमन करुणी निघाला गोरक्षनंदन आहारापुरते मिळवून अन्न उपहारा संपादी. मग शिंगी शैली करुणी ग्रहण करता झाला मार्गी गमन. तो जगन्नाथ प्राचीन स्थान तेथे जाऊन पोहोचला. एरीकडे कानिफानाथ गावोगावी भ्रमण करीत परी ज्या गावी जाय तेथे जगालगे बोधित असे. कानिफा मुखाची बोधस्थिती ऐकून जन परम मानवती सलील प्रेमे दाटुनी चित्ती अनुग्रह घेती तयाचा. मग त्या गावात एक एक दोन सच्चिष्य निघती विरक्तिमान प्रपंच राहणीस लाथ मारून नाथासवे चालती. ऐसे एक दोन पाच सात दहा विसांचा मेळा जमतो होता होता द सप्तशत दाटले शिष्य समागमे. पूर्व देशी करिता गमन तो स्त्रीराज्य दोघे दो तो स्त्रीराज्य दोष सघन तयांच्या सीमेपर्यंत जाऊन उलट पाहती माघारा. स्त्रीराज्यात पुरुष कोणी नाही हे विख्यात जनश्रुत करणे म्हणून शिष्यमंडळ दणानुने परतोणी पाहती माघारी. ठाई ठाई करीती साच विचार म्हणती स्त्रीराज्य देश तीव्र तेथे प्रवेश करिता नर वाचत नाही सहसाई. ऐसा देश कठीण असून स्वामी करते तयात गमन तरी अग्निकुंडी सकळा नेऊन पूर्ण आहुती इच्छित असे. जरी सेविल्या हलाहलाते मग कोण पुरुष जगेल तेथे जेवी तीव्र अग्नित शिरता तेथे आहाळेना कैसे म्हणावे. सदनी प्रेरिला वैश्वानर सदन झाले खदिरांगार तया माझी निघता नर वाचले कैसा सहसा तो. की पतंग घेती दीपाची भेटी त्याची रीती येथे गोष्टी दिसून येती परिशेवटी मृत्यू आम्हा दिसत असे.
ऐसे होता निश्चय वचन कोणी म्हणती करा पलायन जीवित्व वाचल्या साधन येईल घडून महाराजा. एक म्हणती ऐसे करावे सदृढ धरावे गुरुचे पाय मग जीवित्वाचे भय काय जातसे तरी जाऊ द्या. काया वाचा तनुमन धन प्रथम त्याचे केले अर्पण मग या जीवित्वाची आस्था धरून व्रता लागे का भंगावे. एक म्हणती लागले वेड कैसे व्रत पडिपाड जीवित्व हरल्या व्रत कोण कोणी दृष्टी पाहिले परी हा अर्थ सांडुनी धन या स्वामी लागे चुकवून गृहस्थांनो पलायन करुण जीवित्व वाचवा. या स्वामीचे लागले वेड सादर मृत्यू झापड जया ठाई पडेल धाड चालून जातो त्या ठाई. ऐसे तुम्हासे सत्य भासेल तरी हे मानून घ्यावे बोल जीवित्वाची आस्था असेल तरी बोल फोलन मानावे. ऐसे ठाई ठाई ताटी बैसुनी करते बोल चावटी परी हा अर्थ सकळ पोटी कानिफा ते समजला. मनात म्हणे भ्याले सकळ हीनबुद्धी अति दुर्बल तरी आपला प्रताप सांगता तुंबळ सत्य वाटणार नाही यासी. मग करी कवडी भस्म चिमुटी स्पर्शाचा प्रयोग होटी जल्पुणी प्रेरी महिपोटी तिन्ही दिशा लक्षुनी पुढील मात्र मार्ग ठेवणी मोकळा दिशाबंधन केल्या सकळा केल्या परी कैसा केल्या परी ऐशा बळा देवदानवा आतुळेला केले अर्थ व्यर्थ पर शिष्य पळूनी नाही जाणार आणि मारुतीचाही भुभुकार पोचू नये त्या ठाया. ऐसे स्पर्शा पृष्ठी रचुनी शांत बैसला जेटी मग शिष्या पाचारुणी शेवटी पुसता झाला तयांसी लहान मोठे मिळवून समुदायासी बैसवून म्हणे आम्हा लागी जाणे श्री राज्यात आहे की परी तो देश कठीण वाचत नाही पुरुषरत्न हनुमंत बुभुकारे करून प्राणहानी होतसे. पुढे देश बहुत कठीण परी आम्हा लागे आहे जाणे त्या देशींचे तीर्थ करून येऊ ऐसे वाटतसे. आमचा विश्वास गुरुपायी जरी असेल भवप्रवाही तरी देशाची लंगुणी मयी पुन्हा येऊ माघारे नातरी सुखे जावो प्राण परी मनाची धाव येई पूर्ण तरी तुमचा विचार कवण तो मज प्रती दर्शवावा. जे निस्सीम गुरुच्या असती भक्ती तीही धरावी माझी संगती नातरी जीवलोभ असेल चित्ती तीही जावे माघारे. ऐसे सांगोनी बोलावीत मने देखील बुद्धी करायेत मग निस्सीम भक्तीचे किंचित तया ठाई राहिले. सात सतांश सात जन ठाई उरले स्थान करुण ठाई उरले स्थान धरून वरकड कंबरबस्ती करून कल्पिल्या मार्गी चालिले. मनात मानिती सुखवसा म्हणती तस्कर बुद्धीचा ठसा पळून जाता काजळी लेशा मूर्खत्व येते आपणासी तरी फार बरवे झाले स्वामीने अंतर ओळखिले.
उजळणी बोळविले कीर्ती महात्म्य रक्षुणी ऐसे ऐसा चित्ती सुखवसा मानून आले पंथी करीती गमन. एक कोस गेले धावून सीमेपर्यंत ग्रामांच्या ग्रामाच्या परिस्पर्शास्त्र सीमा लक्षून बैसले होते मही वेष्टून तेने तेताची धरिले कवळून महिषी दृढ केले ते पद झाले मही व्यक्त मागे पुढे ठेवाया नसे शक्त जैसे सावज गुंतल्या चिखलात बळ काही चालेना असो झाले मही व्यक्त म्हणून हस्ते काढू जात तो हस्त झाले महिलिप्त. मग सकळ ओणवे झाले एरीकडे कानिफानात त्या सातांचे बोलावून येत जवळ बैसवणी सकळ वृत्तांत निवेदिला तयांचा. तुम्ही करावे आता ऐसे शीघ्र जाऊनी त्या महिस पाषाण करी उचलोणी विशेष तयांच्या पृष्ठी स्थापावे. मग विभक्तास्त्र विभूती चर्चुनी तयांच्या भाळाप्रती मागुती पाठविले साथी समाचार तयांच्या. ते तव श्री गुरूंचे आज्ञे करून पाहत चालले सीमास्थान तरी ते सर्वही ओणवे होऊन ठाई ठाई खुंटले. सातांचे पाहुणी अवघ्या मूर्ती परमचित्ती लज्जित होती अधोवदन करुणी धाव पाहते परिण देती उत्तर. हे जाऊनी बोलती त्याते कैसे सोडून गुरुते जीवित्व लोभ धरुणी मनाते मार्ग केला पुढारा. परी ईश्वराची अगाध करणे सकळ पडला मही खिळोनी ऐस्या रीती कोण तरुणी गेला आहे सांगापा. मग हस्ते सकळ पाषाण पृष्ठी ठेविती बळे करुण स्पर्श होताची जाती चिकटून अंग हलविता पडेना. मग परम आक्रंदती चुकलो चुकलो ऐसे म्हणती आता क्षमा करुणी चित्ती सोडवावे आम्हा ते. ऐरू म्हणती खुशाल असा जीवित्वाचा धरुणी भरवसा स्वामी पाहुणी आलिया देशा सोडवुनी नेऊ तुम्हासे. गुरु करिता हा कशाला संकट पडला संकट पडता काढिता पळा परी ज्याची क्रिया त्याची त्याला फलद्रूप होतसे. आता स्वस्थ असा चित्ती आम्ही जातो स्त्रीदेशांप्रती देवे वाचून आलिया अंती सोडवुनी नेऊ तुम्हा ते. ऐसे सकळा करुणी भाषण सकळा पृष्ठी देऊनी पाषाण परतले परतते झाले गुरु आज्ञे करुण परते पाहुणी आरंबळते. म्हणते गुरु मायहून माय होऊन सदैव हृदय आम्हासही सवे न्यावे श्रीराज्या माझारी. आमची सकळ गेली भ्रांती आणि गुरुची समजली प्रतापशक्ती आता सकळ नासुनी दुर्मती विश्वास ते टेकलो. ऐसे करता विनवणी ती ऐकली सात जणी. मग सकळ श्री गुरु ते सांगोणी सुटका करू तुमची. ऐसे बोलुणी सकळा कारण पुन्हा आले परतून म्हणती महाराजा दैन्यवान.
शिष्य कटक मिरवले. तैसी नासली सकळ भ्रांती पृष्ठी पाषाण घेऊन आरंभती. तरी आता कृपा ओसंडोणी चित्ती मुक्त करा सर्वांते. आता येथुनी गेलिया प्राण सोडणार नाहीत आपले चरण. सर्वे स्थिर मती धरुण चरणावरी लोटतील. नाना युक्ती करुण करतील श्री गुरुचे समाधान. सच्शिष्य हे सच्शिष्यांचे ऐकुणी वचन नाथ चित्ती तोषला. मग विभक्तास्त्र मंत्र होटी जल्पणी योजिले भस्मची मुठी ओपुण शिष्या कर संपुटी म्हणे चर्चुणी यावे तया ते. मग एक शिष्य जाऊनी तेथे भाई चर्चुणी भस्मची मुठी ते चर्चिता झाले सकळ मुक्त. साताहुने सातशे ऐसे मुक्त झाले सकळ जणी. येऊनी लागले गुरुचे चरणी. नाथ तया लागी पाहुणी आहा आहा म्हणत असे. असो ऐसे बोलुणी वचन तेथुनी टाकीता मम मुक्काम. त्रिदेशाचे सीमेवरी जाऊन वस्ती लागी विराजती. तेथे दिन लोटल्या झाली रात्री तो चमत्कार वर्तला ते क्षिती बुभुकार द्यावया मारुती सेतुहुनी चालिला. तो मार्गी येता अस्त्र सबळ वेष्टित झाले पदकमळ. परितो वज्र शरीरी तुंबळ अस्त्रा लागी मानिना. एरू चित्ता माझी विचार करीत हे स्पर्शास्त्र आहे निश्चित. तरी येथे कोणी प्रतापवंत आला आहे निश्चय. ऐसा विचार करुणी चित्ती येता झाला सीमेप्रती. तो कटक पाहुणी नाथपंथी मनात विचार करीत असे की म्या यत्न करुणी बहुत तेथे पाठविला मच्छिंद्रनाथ. परी कटक केले या तेथ बोधतील तयांसी. मग बोधे होऊनी या स्वार स्वदेशी येईल मच्छिंद्र. मग मैनाकिनी मुखचंद्र दुःख सागरी उतरेल. तरी येथेची याते निर्बळ करून मागे लावावे परतून. मग अतिभीमरूप धरून बुभुकार करीत असे. गाजवी पृच्छाचा फडत्कार भयंकरूपी अतितीव्र ते पाहून या कटकभार समग्र स्वामी आड दडताती. म्हणती महाराजा प्रलयकाळ प्रथम उदेला महाबळ. आता भक्षील कटक सकळ उपाय काही योजावा. एरू म्हणे नाही भय उगेची पहा धरुणी धैर्य. याने तुमचे करावे काय अचळपणी असा रे. मग करी घेऊनी भस्मची मुठी वज्रास्त्र परम बोले होटी. तो प्रयोग सिद्ध होता दाटी भस्मची मुठी फेकली. मग ते वज्रास्त्र परम कठीण माथा मिरवले भूषण गगन. एरीकडे वायुनंदन निजदृष्टी पाहत असे. मग मोठे मोठे उचलुनी पर्वत फेकिता झाला गगनपंथ. ते गिरी आदळीत आदळता वज्रास्त्र चूर्ण होती क्षणार्धे. ते पाहुणे अंजनी सूत प्रेरिता झाला मुष्टिघात. तेने वज्र झाले भंगित नीचे चीट मही पडिले. ऐसे होता प्रकरण दृष्टी पाहे कर्णनंदन. मग काळीकास्त्र जल्पून भस्मचिमुठी सोडित असे. यावरी सवेची अग्न्यस्त्र सोडिता झाला प्रयोग मंत्र. त्यावरी सवेची वासवास्त्र वरी वायस्त्र प्रेरिले. मग तो वाय वायवस्त्र प्रयोग होता द्विमूर्धनी दाटला सविता. मग महापर्वत असती स्थूलता भस्म होती तयाने तो अंजनी सुता सकट तो अतितीव्र करीत नेट या उपरी काय उद्धट विक्राळरूपी प्रकटला की कृतांत जैसा मुख पसरून ग्रासू पाहे सकळ जन त्याते साह्य परिपूर्ण वासव शक्ती मिरवली. जैसा यमामागे दम प्रकट होय हरू प्राण ऐसे उभयास्त्र तरुण कडकडा करीत असे. जैसे खग मेघ डंबरी चमका मारिती चपळे परी उदेली भक्ती तदनुपरी प्रलय तरणी मिरवला. त्यात अग्न्यस्त्रांचा तापथोर त्यावरी साह्य ते वातास्त्र मग मारुती देह होऊनी जर्जर रक्षणार्थ काही दिसेना. वासव आणि काळिकास्त्र मागे पुढे होऊनी पवित्र प्रहर भेदाया पाहती स्वतंत्र परिवायुपुत्र चपळतो. देई अस्त्रांते दोन हात ओढिता झाला चपळवंत तरी तेही अस्त्र चपळ भूत हस्तयुक्त होऊन देत. यावरी अग्न्यस्त्रा का अग्न्यस्त्र कारण पुच्छे योजे वायुनंदन या परी वातास्त्र कारण स्तुती विनवोणी आराधिले. म्हणे महाराजा प्रलयवंत प्रविष्ट करा अग्न्यस्त्रात तरी तुझा आहे सूत लोकामजे मिरवीत असे. परिग्रहीचा पाहुणी अनर्थ कोणता पाहुणी तुष्टला तात. ऐसे प्रकरणी ऐसे या प्रकरणी हृदयात निवारीचे महाराजा. ऐसे उत्तर ऐकोणी सावधान मग बोलवी वायुनंदन ते वातास्त्र झाले क्षीण महाप्रतापे आच्छादी. ते पाहुणी कानिफानात मोहनास्त्र प्रेरुण्या त्वरित ते गुप्तास्त्र हृदयात जाऊन आत संचरले संचरले तरी वज्र शरीर लागण धरीत मोहनास्त्र परी काहीसा भ्रांत वायुकुबर निज निजदेही दाटला तरी तैसाची भ्रांती माझारी अग्न्यस्त्र पृच्छे अग्न्यस्त्र पुच्छे धरी महाबळे समुद्रतीरी भिरकावणी दिदले. परी अग्न्यस्त्रे महासबळ कडू लागले समुद्र जळ जळचरा ओढवला प्रलय काळ तेने समुद्र गजबजिला. मग तो येथोनी मूर्तिमंत निजदृष्टीने जव पाहतो तो कानिफा आणि वायुसुत युद्धालागी मिरवले. परितयांसी ओढवला प्रलय काळ अग्न्य अस्त्राते करी शीतळ मग जलद आणूनी सकळ अग्न्यस्त्री स्थापिले. तेने अग्न्यस्त्र झाले शांत एरीकडे वायुसूत मोहन प्रकरणी प्रविष्टित प्रविष्ट चित्त परिपुच्छी पर्वत उचलिला. पर्वत उचलावयाचे संधी फाकली होती तिकडे बुद्धी आणि स्थावर मोह अस्त्रे शुद्धी भ्रम पडला होताची. त्या संधीत दोहींकडून पाठीपोटी अस्त्रे दोन एकदाची भेदली प्रहार करून सबळ बळे करोणिया. जैसी मेषाची मूर्धनी झुंजता एक होय मिळणे तैसी पृष्ठी हृदय लक्षुनी भेदिती झाली ती अस्त्रे काळिका आणि वासवशक्ती भेदिताच मूर्छित झाली व्यक्ती तेने उलंडुनी महिवरती वातसूत पडियेला. ते पाहुणी अनिळराज हृदय उजळले मोहबीज. मग प्रत्यक्ष होऊनी तेजपुंज तयापाशी पातला. परितो अंजनीचा बाळ वज्रशरीरी ब्रह्मांड बळ पुच्छ सावरुणी उतावेळ युद्धा मिसळू पाहत असे. मग श्रीवाते धरुणी हात म्हणे ऐकत मत्स म्हणे ऐक मद्वचन सत्य हे सबळ पाणी आहेत नाथ रळिया ते करू नको. पूर्वी पाही मच्छिंद्रनाथ तव शिरी दिदला होता पर्वत वात आकर्षण विद्या बहुत जांज्वल्ये मिरवे यापासी. तरी आता सख्य करुण कार्य काय ते घे साधून गुळ दिल्या पावे मरण विष त्याते नकोची. यावरी बोले अपापंती म्हणे हेची मानवते माझे चित्ती सख्यासारखी दुसरी युक्ती योग्यायोग्य दिसेना. मग उदधी आणि द्वितीय वाते सवे घेऊनी मारुती ते कानिफा ते येऊनी त्वरित परमप्रीतीने भेटले. कानिफा तिन्ही देवांसी नमन करतसे अतिप्रीतीसी. नमुन पुढे वायू नमुन पुढे वायुसुतासी युद्ध का सांड सोडिले म्हणतसे. हे ऐकुनी बोले अनिळ की युद्ध कासिया करिता तुंबळ कवनर्थे तयाचे फळ आम्हाला दाखवा. नाथ म्हणे तया मारुतीसी युद्ध करीत होता कासेयासी. मारुती म्हणे कामणेसी तरी ऐका माझिया म्या म्या बहुत यत्ने करुणी गौरवणी मच्छिंद्रनंदन परमाद्रे श्री राज्या कारण पाठविला आहे की. तरी हे तयाचे आसती जती तेथे गेलिया तयाप्रती भेटल्या तयाची समळवृत्ती बौद्धस्थिती आणतील. मग ती तो सोडून तेथीलचे स्थान स्वदेशात करील गमन. ऐसे चित्ती कल्पना आणून युद्धालागी मिसळलो. तरी आता असो कैसे हा गेलिया श्री राज्यास काही योग मच्छिंद्रास बोलू नये दुरुक्ती. ऐसे प्रकरणी भाष्य देऊन अवश्य करावे यांनी गमन. मग माझे काही एक छलन होणार नाही नाथासी. ऐसे बोलता वायुसुत अपापती म्हणे बरवे यात आहा म्हणून वदे मारुतसूत यात काय वेचतसे. मग हासुनी बोलिले कानिफानाते आहा शंका आलिया तुम्हाते तरी प्रयोजन काय आमुते. मच्छिंद्रा ते बोलाया तरी सहसा आम्ही मच्छिंद्रासी बोलणार नाही दुर्बलेसी आणि संबोधुनी त्यासी तेथील तेथे स्थापुकी. ऐसे वधूनी करतल भाष देऊनी तुष्ट केले त्यास. मग आपण आपल्या स्वस्थानास त्रिवर्गही चालिले सकळ तेथे स्वस्थानासी तो उदय झाला लोटली निशी. मग नाथ शिष्य कटकेसी तेथून या निघाले श्री राज्यात प्रवेशून नाना तीर्थ क्षेत्रस्थान पाहत पाहत गजनंदन शृंगमुरडी पातला.
तो ते गावीचे नृपासनी तिलोत्तमा मैनाकिनी मच्छिंद्रासह बैसवूनी सभास्थानी सेवे लागी विन विनटली. तो कानिफा नाथ फेरी आला करीत राजद्वारी सवे शिष्य कटक भारी तो द्वाररक्षक शोधा लागी धावले. शोधिता शिष्य नयनी तो कानिफा कळला कानी. मग जाऊया राजांगणी वृत्तांत सर्व सुचविला. म्हणती महाराजा ग्रामद्वारी कानिफा सनातर परिवारी सातशे शिष्य समुद्रलहरी तव भेटी आलासे. हे ऐकुनी मच्छिंद्रनाथ म्हणे पाहिला तया कोण पंथ. एरी म्हणती म्हण एरी म्हणती म्हणविती नाथ कानफाटी करणीते. ऐसे ऐकुणी मच्छिंद्रनाथ परम दचकले तयाचे चित्त. म्हणे आला की गोरक्षनाथ पालटोणी नामाते तरी आता कैसे येते राहू देना या सुखाते. आहा तिलोत्तमा सौंदर्य माते लादली होती प्रीतीने. परी तया माझे विक्षेप झाला की सैंधवे दुग्धट दासला तन्याय न्याय झाला प्रारब्धवश आमुचा. आता असो कैसे तरी यासी नावे ग्रामाभितरी म्हणून सिद्ध करुणी स्वारी अश्वशिबिके सह निघाला. त्वरे एवढी ग्रामद्वारी परस्पर भेटी झाल्यापरी कानिफा पाहुणी हृदया भितरी समाधान मिरवले. मग आदेशा आदेश होऊनी नमन रुजामे भरजरी कनकवर्ण पै मही पसरुणी योगद्रुम तयावरी बैसविला. मग कोण कोणाची समूळ कथा तदनुपुसता गुरुचे पुस पंथा त्यांनी सांगितली समूळ वार्ता जालिंदर जन्मापासून. मग मच्छिंद्र म्हणे जालिंदरनाथा देता अनुग्रह उत्तम यात परी तू कानिफा नामसूत गुरुबंधू तो माझा. मग शब्दोशब्दी अधिकोत्तर वाढत चाललेले प्रेमलहर मग वाहुणे गजस्कंधावर ग्रामामाझे आणिले. मग नाना युक्ती रचुनी चित्ती स्वयकरी मच्छिंद्र जती एक मास अतिप्रीती कानिफा राहविला त्या स्थानी. राहिला परी तो नाथ कैसा तरी समूळ कथा सुधारसा पुढील अध्यायी श्रवणी वसा श्रवण होईल सकळिका. तरी हा भक्तिगत तरी हा भक्ती कथासार तुम्हा वैष्णवांचे निज माहेर प्रपंच सोडून राहावे स्थिर या धौलागिरी नेऊनी. धुंडीसूत नरहरिवंशी कवी मालू नामजयासी तो बैसला ग्रंथ माहेरासी सुखसंपन्न भोगावया. स्वस्ति श्री भक्ती कथासार समस्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोद भाविक चतुर पंचदशाध्याय गोड हा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. शिरस्तु. नवनाथ भक्तिसार पंचदशाध्याय समाप्त. अलख निरंजन अलख निरंजन आदेश अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश ओम नमो आदेश ओम नमो आदेश. श्री गुरुदेव दत्त.